हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा मम्मीने मार्केटमधून काय आणले. तर हे बघा, मम्मीने मार्केटमधून गाबोले आणले. ते आता मी फ्राय करणार आहे, पण जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मी कांदा आणि कोथिंबीर कापून घेतले, ते आपण आता ह्याच्यात टाकू आणि मिक्स करू. कांदा टाकून घेऊ, कोथिंबीर, ह्याच्यामध्ये हळद टाकून घेऊ, मिरची पावडर, थोडंसं धनिया पावडर टाकू, जास्त नाही, थोडंसं जिरा पावडर टाकून, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हायू पण ट्युशनमधून आले बघा. हाय करते, आला ट्युशनवरून. आज आईने काहीतरी वेगळं आणलंय, फिशचे अंडे आणलेत मग आईने. तुला आवडतं का? खातो ना? तर मी तुला फ्राय करून देते आज मस्तपैकी. आता सगळी मिक्स करून घेऊ. हे बघा, ते मिक्स करून झालेलं आहे. आणि मम्मी आले मला मदत करायला, कारण की एका हातात मोबाईल पकडून दुसऱ्या हातात ते टाकता येणार नाही मला. तेल उडतंय. तुम्ही पण एकदा गाबोली असे फ्राय करा, जाम भारी लागतात खायला ती. तर आपली गाबोली झाली फ्राय, आता मम्मी काढते. असंच करून सगळे आपण गाबोली फ्राय करून घेऊ. आता मम्मी बाकीचे पण गाबोली फ्राय करून घेते. <laughs> ते पडतात ते. बघा आपले गाबोली सगळी फ्राय झाले. आपण आयूला देऊ खायला, बघू आयू काय बोलते. आयू हे ना, ए नौटंकी उठ. हे बघ काय बनवलंय, फिश चांदी. सांग खाऊन कसं झालंय.
मस्त आवडलं तुला? आवडलं? तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.